ओम कळके, ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय.
नमस्कार, मी ओम चंद्रशेखर कळके. मी आज तुमच्या समोर नकोय मला मोबाईल ही नाट्यछटा सादर करतोय. आई, ए आई, अगं तुला माहितीये का आज काय झालं? क्लास सुटल्यानंतर ना माझे फार पाय दुखत होते आणि कंटाळाही आला होता. वाटलं तुला फोन करून एकदाच बोलवूनच घ्यावं. काय आई, परत तेच तेच सुरू झालं तुझं, मोबाईल घे आणि मोबाईल घे. अगं नकोय ग मला मोबाईल. तुझ्या ओठांचा चंबू ना त्या इमोजी सारखा झालाय. थांब, तुला समजावून सांगतो. आता बघ, मी मोठा झालोय म्हणजे असं तुम्हाला कधी कधी वाटतं. मग जर तो मोबाईल आला तर मला सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर ऍड करून घेतील. काय म्हणते? मग करू देत. त्या निमित्ताने सगळे नातेवाईक मित्रमंडळी टच मध्ये राहतात. पण दररोज सकाळी तोंडात पान धरून गुड मॉर्निंगचा संदेश आणणाऱ्या कबुतराचं काय? आणि चहाच्या कपबशीवर मोत्यांची माळा घालून गुड मॉर्निंगचा मेसेज आणि त्यावर काहीतरी शिकवणारा जड जड संदेश, त्यातही तो कोणीतरी काका, दादा, आजोबा यांनी पाठवला असेल तर सावधान. म्हणजे त्या निळ्या टिका रे, त्या दोन बरोबरच्या खुणा असतात ना, निळ्या झाल्या. पण तू काही रिप्लायच नाही दिलास. म्हणजे असा असा असा. बापरे, हसतेस काय अशी? आणि याहून डेंजरस म्हणजे ते स्टेटस प्रकरण. ह्याचा बर्थडे लाव स्टेटस, त्याची अॅनिव्हर्सरी लाव स्टेटस. आणि हे एवढ्यावरच थांबत नाही, फोटोही पाहिले जातात. हा, म्हणजे आजच कोणाच्या तरी स्टेटसवरून क्रॉप करून फोटो लावला की मग स्वतःच्या गॅलरीमध्ये एक फोटो जुना सेव्ह होता तो लावलाय. त्यावरून ठरतं तुम्ही किती जवळचे ते. त्यातच त्याला मात्र happy birthday dear with heart emoji आणि मला HBD. किती किती समज आणि गैरसमज.
आणि सर्वात जास्त डेंजरस गोष्ट म्हणजे एखाद्या आजी आजोबा असतात की नाही प्रत्येक ग्रुपमध्ये, त्यांनी काय केलंय विचारू नकोस, अगदी फॉरवर्ड किंग असतात. इकडचा मेसेज त्या ग्रुपवर, तिकडचा मेसेज ह्या ग्रुपवर, पण फॉरवर्ड करता करता अर्थ वेगळे वेगळे होतात. म्हणजेच सासरच्या ग्रुपवर स्त्री किती सहनशील आहे हा मेसेज गेला तर तो स्वतःसाठी, आणि तोच मेसेज माहेरच्या ग्रुपवर स्वतःच्या आईसाठी. बाकी सर्व स्त्रिया, ए आई ओरडू नकोस, पण तुला पटतंय ना? काय म्हणते, सगळ्यांच्या टच मध्ये राहून अगदी आनंदात आहेस. पण मला वाटतं तुझी किती पंचायत होते बघ ना, किती किती ग्रुप्स आहेत तुझे. शाळेचा एक, मित्रमैत्रिणींचा एक, कॉलेजचा एक, माहेरचे दोन, सासरचे दोन, माझ्या शाळेचे, सोसायटीचे. बापरे. नाही नाही, एक ग्रुप राहतोय. तुम्हा बहिणी बहिणींचा पण सेपरेट ग्रुप आहे की नाही? मला माहितीये. कस काय, हा ते हा परवा शाळेचा मेसेज पाहण्यासाठी घेतला होता मोबाईल, तेव्हा दिसलं. नाही, मी काही मेसेज वगैरे वाचत नाही तुमचे. काय म्हणतेस, भरपूर काम आहेत. ठीक आहे जा. बरं, कोणाशीच नाही बोलत बसत, तुझ्या आवाजाची वाट पाहतो. ओके ओके हा. मित्रांनो, हिला म्हटलं तर खरं की कोणाशीच नाही बोलत, पण काही गोष्टींना फक्त आणि फक्त मित्रांनाच सांगता येतात, म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगतो. ही म्हणते खरी, तिला कुठल्याच मेसेजचा काहीच फरक पडत नाही, पण फार काळजी घेते हो. म्हणजेच भाजीत मीठ दोनदा पडलं तरीही चालेल, पण सेम मेसेज रिपीट व्हायला नको, आणि तो मेसेज योग्य ग्रुपवरच जायला हवा, नाहीतर पिवळ्या इमोजीचा लाल इमोजी व्हायला वेळ लागत नाही. व्हॉट्सअपवर ना सगळे मेसेज अगदी R&D लावून क्वालिटी कंट्रोल करून मगच फॉरवर्ड करता येतात, नाहीतर म्हणजेच तांदळात खडा राहिला तरीही एक वेळ योग्य, पण चुकीच्या मेसेज मधली चुकीची ओळ चुकीच्या ग्रुपवर जाता कामा नये. आणि नाहीतर आपलं स्वागत करायला हा हा.
हे इमोजीस तत्परच असतात. आणि माझ्या अभ्यासाचा ताण का थोडा जे मी नवीन टेन्शन घेऊ, म्हणूनच सांगतोय नकोय मला मोबाईल. पटलं ना? धन्यवाद.